अन्यथा सर्व मंत्र्यांच्या घरासमोर शंखध्वनी. डॉक्टर सुधाकर वायदंडे. इस्लामपुरात दलित महासंघाचा आक्रोश मोर्चा. दलित लोकांवर सातत्यानं वाढत असलेले अन्याय आणि अत्याचाराबाबत केंद्र आणि राज्य सरकारने ठोस भूमिका न घेतल्यास सरकारमधील सर्व आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या घरासमोर शंखध्वनी आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघाचे राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर वायदंडे यांनी दिला. राज्यात आणि देशात दलित लोकांवर आणि महिलांवर सातत्यानं वाढत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ दलित महासंघाच्या वायदंडे गट यांच्या वतीनं राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली इस्लामपूर प्रांत कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि यावेळी ते बोलत होते. तहसील कार्यालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चा सुरुवात झाली. यल्लम्मा चौक, गांधी चौक, कामेरी नाका, बस स्थानकामार्गे मोर्चा प्रांत कार्यालयावर धडकला. मागण्यांचं निवेदन प्रांत कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार करे यांनी स्वीकारलं. डॉक्टर सुधाकर वायदंडे म्हणाले, देशात तसेच राज्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. काही ठिकाणी आरोपी मोकाट आहेत. अन्याय अत्याचार रोखण्याची जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची असताना त्यात ते सपशेल अपयशी ठरलेले आहेत. परिणामी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांमध्ये कायद्याचा धाक राहिला आहे का, हा प्रश्न आहे. सरकारमधील काही खासदार, आमदार, मंत्री उघडपणे जातीय तेढ निर्माण करणारी वक्तव्य करत आहेत. त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. चुकीच्या पद्धतीने अल्पसंख्याक समाजाला धमक्या देणाऱ्या लोकांना पाठीशी घालून लोकशाही पायदळी तुडवण्याचं काम सत्ताधारी करत आहेत आणि त्यामुळे दलित अल्पसंख्याक लोकांमध्ये आणि महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. आणि यावेळी मोठ्या संख्येनं महिला तसेच शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
देशात किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये दलित, आदिवासी किंवा अल्पसंख्याक लोकांच्यावरती होणाऱ्या अत्याचार अन्यायाविरोधात किंवा महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात दलित महासंघाच्या वतीनं आज आम्ही इस्लामपूर येथे प्रांत कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढून या सरकारचा निषेध नोंदवलेला आहे. या सगळ्या अत्याचाराच्या घटनेला रोखण्यात इथलं केंद्र किंवा राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे. याचा निषेध म्हणून आक्रोश मोर्चा आम्ही काढण्यात आलेला आहे. केवळ या ठिकाणी सरकारनं बघ्याची भूमिका घेतलेली आहे. सरकारमधील काही आमदार, मंत्री किंवा खासदार हे सरळ सरळ अल्पसंख्याक किंवा दलित समाजाला धमकीची भाषा करत आहेत आणि यांना पाठीशी घालण्याचं काम इथलं राज्य सरकार करत आहे. याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. आगामी काळामध्ये हा जर अन्याय अत्याचार थांबला नाही तर येत्या काही काळामध्ये सरकारमध्ये सामील असणारे आमदार, खासदार किंवा मंत्र्यांच्या घरासमोर आम्ही शंखध्वनी करू, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतो.
Bureau report, SBN Marathi, Islampur.